नमस्कार, मी Dr mahendra bangar महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये आपण बघतो, बंगालच्या उपसागरामध्ये निरभ्र आकाश असलं तरी देखील अरबी समुद्रामध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण आहे आणि त्याचा थोडा परिणाम भारताच्या भूभागावर ठिकठिकाणी ढगाळ वातावरण निर्माण करण्यास ते कारणीभूत ठरत आहे. एकूणच या ढगाळ परिस्थितीतून हवामानावर काय परिणाम होईल हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. थोड्याफार प्रमाणामध्ये गुजरातमधून डब्ल्यू डीचा प्रभाव भारतावर सरकतोय. पर्यायाने महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण तयार होतंय. नंदुरबार, धुळे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये याचा प्रभाव थोडा जास्त असण्याची शक्यता आहे. बघतो की वीस तारखेला म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये किंवा भारतात फार पावसाळी वातावरण दाखवण्यात आलेलं नाही. जवळपास तीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाळी वातावरण नाही. मात्र एकतीस तारखेला थोडं कोल्हापूर, सिंधुदुर्गच्या दरम्यान, सांगली, साताऱ्याच्या दरम्यान ढगाळ वातावरण होईल असा अंदाज स्कायमेटने व्यक्त केला आहे. एक जानेवारी नवीन वर्षाची सुरुवातच महाराष्ट्रात पावसाने होईल अशा प्रकारचा अंदाज स्कायमेटचा आहे.